Spardhaparisha digital study नऊ मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. नऊ मे दोन शून्य दोन पाच चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय परिषद व अहवाल. एक पूर्णांक एक दशांश वर्ल्ड बँक लँड कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस. स्थळ वॉशिंग्टन डी सी. कालावधी पाच ते आठ मे दोन हजार पंचवीस. उद्दिष्ट भूमी व्यवस्थापन, भू सुधारणांबाबत जागतिक सहकार्य वाढवणे. एक पूर्णांक दोन दशांश ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीस एच डी आय. जारी करणारी संस्था U N D P, United Nations Development Programme. भारताची क्रमवारी एकशे तिसावी, पहिल्या क्रमांकावर आइसलँड. एक पूर्णांक तीन दशांश Global Space Exploration Summit G L E X दोन हजार पंचवीस. स्थळ नवी दिल्ली. उद्घाटन डॉक्टर जितेंद्र सिंग. उद्दिष्ट जागतिक अंतराळ संशोधनातील सहकार्य वाढवणे. दोन. भारतातील सुरक्षा आणि संरक्षण. दोन पूर्णांक एक दशांश ऑपरेशन सिंदूर. भारतीय सैन्याची कारवाई. स्थान पाकिस्तानमधील नऊ साइट्सवर एअर स्ट्राईक. दोन पूर्णांक दोन दशांश ऑपरेशन शिवा. उद्दिष्ट अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी विशेष अभियान. तीन. समित्या आणि प्रशासकीय घडामोडी. तीन पूर्णांक एक दशांश लोकलेखा समिती. अध्यक्ष निवड लोकसभा अध्यक्ष करतात. नवीन अध्यक्ष के सी वेणुगोपाल. तीन पूर्णांक दोन दशांश सी बी आय संचालक कार्यकाळ. प्रवीण सूद यांचा कार्यकाळ एक वर्षांनी वाढवण्यात आला. चार. महत्त्वाच्या योजना व पोर्टल्स. चार पूर्णांक एक दशांश मुख्यमंत्री सुपोषण योजना. राज्य उत्तर प्रदेश. उद्दिष्ट कुपोषण निर्मूलन. चार पूर्णांक दोन दशांश दीपो दर्पण पोर्टल. शुभारंभ करणारे मंत्रालय अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्रालय. उद्दिष्ट सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पारदर्शकता वाढवणे. पाच. क्रीडा क्षेत्रातील घडामोडी. सुदीरमन कप दोन हजार पंचवीस बॅडमिंटन. विजेता देश चीन. भारताची रँक अकरावी. प्रथम आयोजन एकोणीसशे एकोणनव्वद. सहा. खेळाडू निवृत्ती व कामगिरी. रोहित शर्मा कसोटी क्रिकेट निवृत्ती. निवृत्तीची घोषणा मे दोन हजार पंचवीस. एकूण सामने सदुसष्ट. एकूण धावा त्रेचाळीसशे एक. सात. आंतरराष्ट्रीय व्यापार. भारत ब्रिटन मुक्त व्यापार करार. व्यापाराची अपेक्षित किंमत एकशे वीस अब्ज डॉलर पूर्णविराम. नऊ मे दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे चौऱ्याहत्तर मुंबईत घोड्यांनी ओढल्या जाणाऱ्या ट्राम सुरू झाल्या. एकोणीसशे त्रेचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी टोकियो येथून आझाद हिंद रेडिओवरून भारतवासियांना उद्देशून भाषण केले होते. एकोणीसशे पंचावन्न पश्चिम जर्मनी देशाचा नाटो नेटो मध्ये प्रवेश.
जन्मदिवस पंधराशे चाळीस मेवाडचे सम्राट महाराणा प्रताप यांचा जन्म. मृत्यू एकोणतीस जानेवारी पंधराशे सत्त्याण्णव. अठराशे चौदा अव्वल इंग्रजीतील मराठी व्याकरणकार दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म. मृत्यू सतरा ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी. अठराशे सहासष्ट थोर समाजसेवक गोपाल कृष्ण गोखले यांचा कातळूक, रत्नागिरी येथे जन्म. मृत्यू एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंधरा. अठराशे शहाऐंशी स्वातंत्र्यसैनिक, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक प्रमुख नेते, शेतकरी कामगार पक्षाचे एक संस्थापक केशवराव मारुतराव जेधे यांचा जन्म. मृत्यू बारा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ, पुणे. एकोणीसशे अठ्ठावीस समाजवादी कामगार नेते, लेखक व समाजवादाचे अभ्यासक वसंत नीलकंठ गुप्ते यांचा जन्म. मृत्यू नऊ सप्टेंबर दोन हजार दहा. मृत्यू दिवस तेराशे अडतीस भगवतभक्त चोखामेळा हा मंगळवेढे येथील गावकूस बांधत असताना कोसळणाऱ्या कुसबाखाली सापडला. एकोणीसशे सतरा डॉक्टर, कवी व शास्त्रज्ञ कान्होबा रणछोडदास यांचे निधन. एकोणीसशे एकोणसाठ थोर शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे निधन. जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी. एकोणीसशे पाच मातृदिन मदर्स डे च्या सहसंस्थापिका एन जावेस यांचे निधन. जन्म तीस सप्टेंबर अठराशे बत्तीस.